गोष्ट अशी आहे की मला तब्येत खालावलेली समजल्यानंतर मी लगेच आलो. मी सातत्याने डी एफ ओच्या संपर्कात होतो. कालसुद्धा डी एफ ओ इथं आलेले होते. त्यांनी मला जाऊन आल्यानंतर रिपोर्टिंग केलं की आपण भेटून आलेलो आहे आणि हा सगळा जो निर्णय आहे हा शेवटी मुंबईलाच होणार आहे. त्याच्यामुळे आज इथं उपोषण करून त्याच्यामधून फार मोठं काही बाहेर पडू शकत नाही, कारण याच्यामध्ये काही तांत्रिक बाबी आहेत आणि तांत्रिक परवानगी आहेत ज्या शासनाच्या लेवलवरूनच द्यायला लागतील. आणि ह्या सगळ्याच्या मागे एक मेन कारण असं आहे की जी मोहीम आपण राबवली पूर्वीच्या काळामध्ये त्याच्यामध्ये एक सोडता सगळे हत्ती दगावले आणि त्याच्यामुळे या विषयाला हात घालण्याचा कोणी हे करत धैर्य दाखवत नाही. परंतु शेवटी कधीतरी ते करायलाच लागेल, कारण ज्या पद्धतीने नुकसान होतं आहे, ज्या पद्धतीने लोकांचे जीवन अडचणीमध्ये आहे, हे गृहीत धरता नवीन जे आमचे वनमंत्री आहेत त्याच्यावर काहीतरी पॉझिटिव्ह निर्णय घेतील. हत्तींना काहीतरी दुखापत व्हावी हा आमचा बिलकुल हेतू नाही. त्यांना मूळच्या जंगलात त्यांच्या पाठवायच्या की कशा तऱ्हेने त्यांची पर्यायी व्यवस्था करायची हे सगळं ठरायला लागेल आणि येत्या मीटिंगमध्ये ते शंभर टक्के ठरेल याची मला खात्री आहे.